लोकमंगल फाउंडेशन आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा धाराशिव येथे रविवार 20 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी आयोजित केला आहे. हा विवाह सोहळा छायादीप मंगल कार्यालय, जिल्हा दूध संघासमोर, छत्रपती संभाजीनगर रोड, धाराशिव येथे होत आहे. यानिमित्त धाराशिव विधानसभा क्षेत्रातील लोकमंगल समूहातील पदाधिकाऱ्यांची बैठक फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीत रोहन देशमुख यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी आवाहन केले. यावेळी एक पदाधिकारी एक विवाह नोंदणी असा संकल्प करण्यात आला. प्रत्येकाने किमान एक जोडप्याला तरी या योजनेचा लाभ मिळवून देऊ असे सांगण्यात आले. 2006 पासून या विवाह सोहळ्यास सुरुवात झाली आहे. यंदाचे हे 20वे वर्ष असून 44वा हा विवाह सोहळा आहे. आजपर्यंत एकूण 3124 लग्न संपन्न झाले आहेत. इच्छुक जोडप्यांनी या विवाह सोहळ्यासाठी नोंदणी करावी. नाव नोंदणीसाठी 9923800256 येथे संपर्क करावा असे आवाहन लोकमंगल फाउंडेशनतर्फे करण्यात आले आहे. यावेळी बैठकीला भारतीय जनता पार्टी विधानसभा पदाधिकारी व लोकमंगल परिवाराचे सदस्य उपस्थित होते.